मित्रांनो, आजची परिस्थिती पाहता आपल्या बळीराजाच्या शेतात डोलणारं पीक नाही तर फक्त पाणी, सडलेलं शेत आणि वाहून गेलेल्या आशा दिसत आहे. पावसाने भरलेली शेती आता आपल्या दात्यासाठी दुःखाचा समुद्र बनली आहे. वर्षभर कर्ज काढून केलेली मशागत, लेकरासारखं जपलेलं पीक आणि त्यावर असलेली घरची सगळी स्वप्न एका रात्रीत वाहून गेली. पुराने नेलं ते फक्त धान्य नव्हतं, नेलं ते शेतकऱ्याच्या घरातील आनंद, लेकरांच्या शिक्षणाची आशा आणि संसाराचा आधार होता. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत, ओला दुष्काळ जाहीर होऊन सरसकट कर्जमाफी होईल का? 7/12 कोरा होईल का? काय आहेत अखेर शेतकऱ्यांच्या मागण्या? काय आहेत सध्याची सरकारची भूमिका? आज शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी त्याच्या शेतातल्या पाण्यापेक्षा जास्त आहे. 7/12 कोरा करण्याची हतबल मागणी आज शेतकरी वारंवार करतो आहे. आम्हाला कर्जमुक्त करा, आमचा 7/12 कोरा करा. कारण जमिनीचा तुटवडा, बँकेच्या नोटिसा, वाढलेला खर्च, कायमचाच घसरलेला बाजारभाव आणि वसुलीचा तगादा यामुळे त्याला जगण्यापेक्षा मरण सोपं वाटू लागले. नुकतीच एक बातमी मराठवाड्यातून येते. अतिवृष्टीने अक्षरशः थैमान घातल्याने शेतपीक उद्ध्वस्त झाले आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असताना देखील सरकार मदत करत नसल्याने नांदेडमधील वाहेगाव येथील शेतकऱ्याने अक्षरशः आत्महत्या केली आहे आणि हा आकडा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे आणि त्या प्रत्येक मृत्यूच्या मागे उद्ध्वस्त कुटुंब उरते. आज सरकार काय सांगते? कोरडवाहू जमिनीसाठी 8,500 रुपये, बागायतीसाठी 17,000 रुपये, खरडून गेलेल्या जमिनीसाठी 18,000 रुपये आणि पूर्णपणे नष्ट झालेल्या जमिनीसाठी 47,000 रुपये प्रति हेक्टर मदत करू. अहो, मुठभर माती तयार करायला सुद्धा हजारो वर्ष लागतात. आपल्या बळीराजाच्या शेतातील पूर्ण मातीच वाहून गेली आहे हो. उरलाय फक्त खडक आणि गारगोटी. कसं उभं करायचं पुन्हा साम्राज्य, कशी करायची शेती? यानुसार ही मदत खरंच पुरेशी आहे का हो? याचा सरकारने नक्कीच विचार करायला हवा. यासाठी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. पण हकीकत अशी आहे की अजून शेतकऱ्यांच्या हातात काहीच पोहोचलेलं नाही. काही ठिकाणी केवळ 5,000 रुपये आणि 35 किलो धान्य देऊन शेतकऱ्यांची बोळवण केली जात आहे. इतकं मिळाल्यावर खर्च भागतो का हो? लेकरांच्या शिक्षणाची फी भरली जाते का? औषधं घेता येतात का? नाही ना. मग कोणत्या निकषांवर तुम्ही शेतकऱ्याची किंमत करताय असे बोलत सरकारने अगदी तुच्छ मदत केली आहे असे बोलले जात आहे. गावोगावी एकच व्यथा ऐकायला मिळते. कुणाच्या शेतात भात सडला, कुणाचं कांद्याचं पीकच पाण्यात गेलं, कुणाचं पांढरं सोनं असलेलं कापूस काळवंडून गेला. प्रत्येक निवडणुकीत शेतकऱ्याला मोठमोठी आश्वासनं दिली जातात. 7/12 कोरा करू, सर्व कर्जमाफी देऊ, हे सगळं बोललं जातं.
दिवसा वीजही मिळेल, ती अखंडितही मिळेल आणि ती मोफतही मिळेल. आणि एवढंच नाही, आता आपण निर्णय घेतलाय, तुम्ही पुन्हा एकदा राहुल दादाला आमच्या सोबतीला पाठवलं आणि तिसऱ्यांदा आपलं सरकार आलं, आमच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त आम्ही करणार आहोत.
शेतकऱ्याचा 7/12 कोरा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
पण जेव्हा खरी वेळ येते तेव्हा सरकार फक्त कारण सांगतं. कधी ओला दुष्काळ अशी कोणतीही संकल्पना नाही असे म्हणतात, तर कधी योग्य वेळ आल्यावर मदत करू असं सांगून विषय पुढे ढकलला जातो. पण शेतकऱ्याच्या आयुष्यात मात्र तो योग्य वेळ कधीच येत नाही. आज बळीराजा फक्त एवढंच मागतोय, मदतीचा पूर वाहू द्या. आमची शेतं गेली, आमचं सुख गेलं, पण आमचं जगणं जाऊ देऊ नका. कर्जमाफी द्या, 7/12 कोरा करा आणि आम्हाला जगण्यासाठी नवीन संधी द्या. जोपर्यंत सरकारची मदत कागदावरून प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातात पोहोचत नाही तोपर्यंत ही हताशता, ही आत्महत्या आणि हा आक्रोश थांबणार नाही. शेतकऱ्याचा आशेने भरलेला पण वेदनेने ओथंबलेले डोळे आजही सरकारकडे आशेने पाहत आहेत. तर माझ्या मायबाप शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. धन्यवाद.